तर नमस्कार मित्रांनो, सकाळचे 10-11 वाजले. त्या गायींना आणखी आमच्या चारा टाकलेला नाही, त्यासाठी ही बघताय ते तुम्ही आता गिनी गोल आहे. त्या गिनी गोल असते ते हातानं तोडायचं असते बघा. आता हातानं तोडायचं, पुन्हा ती गोळा करायचं एका जागेवर, एका जागेवर गोळा करून पुन्हा मग त्याला घरी घेऊन जायचं कुट्टी मशीनपर्यंत. लय वजन असते बरं काय, दिसतंय तसं नाही, दिसायला लय चांगलं दिसतंय पण लय वजन आहे ह्यात. आणि तोडायला पण लय कष्ट पडते बरं का. तोडायचं आणि पुन्हा मग हळूच डोक्यावर घ्यायचं, डोक्यावर घ्यायचं आणि पुन्हा सरळ जायचं घेऊन. ते घेऊन जायचं, ते कुठं जायचं कुटीपाशी, कुटीपाशी गेलं त्याला उचलायचं, पुन्हा त्या कुटीत घालायचं, पुन्हा त्याची कुटी पाडायची, कुटी पाडल्यावर पुन्हा मग ती टपात भरायची, मोठ्या म्हणजे मोठ्या मोठ्या पाट्या असते त्या पाट्यात भरायची, पुन्हा ती गायींच्या गव्हाणीत नेऊन टाकायची. गव्हाणीत नेऊन टाकली की मग गाया खाणार. तिथून पुढं त्याला तासभर थांबायचं, ते खासतोर तास 2 तास, बरोबर का. मग त्यांनी खाल्ले की त्यांना सोडायचं, सोडायचं पुन्हा आणखी मग त्यांना पाणी पाजायला न्यायचं, पाणी पाजायचं तिथून पुढं पुन्हा मग सावलीत नेऊन बांधायचं एका ठिकाणी. मग ती 2-3 तास रोहत करते, ती रोहत केला की मग त्यांना आराम भेटतो जरा जीवाला.